नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये आशू आता ऑफिसमध्ये आलेला असतो, तर नेहा ही आशूकडे येताच आशू म्हणतो की अगं नेहा, मला तर आता काही समजत नाही, घरी काय चाललंय ना तेच काही कळत नाही. नेहा म्हणते काय झालं? आता आशू म्हणतो की काय करावे आणि काय नाही करावे तेच काही कळत नाही. खरं तर सीताईला शिवा अजिबात आवडत नाही. तेव्हा आता नेहा म्हणते की बाकीचे काय म्हणतायत, बाकीचे काय बोलतायत याला अजिबात महत्त्व नाही आहे. आशू तुला काय वाटतं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. नेहा म्हणते की तू आता जो प्रश्न विचारला ना तोच प्रश्न मी तुला विचारते, तू लग्नाला कसं काय होकार दिलायस आशू? नेहा म्हणते की तूच लग्नाला होकार दिला होतास, आपण चांगले मित्र आहोत, आपण चांगले एकत्र राहू. आशू म्हणतो की हे बघ, तुझंच म्हणणं होतं की आपल्याला फक्त आपल्या नात्यात मैत्रीच राहू द्यायची आणि म्हणून हे सगळं झालं. नेहा म्हणते की एक गोष्ट आशू तू लक्षात घे, अरे या तुझ्या या निर्णयाने ना माझा, तुझा आणि आपल्या सगळ्या फॅमिलीचा निर्णय आणि फ्युचर ठरणार आहे. आशू म्हणतो की आता काही बोलू नको नेहा, माझ्या लग्नाला होकार आहे आणि मी माझ्या निर्णयावर आता ठाम असणार आहे. ते ऐकून आता नेहाला खूप धक्का बसलेला असतो आणि आता आशूच्या मनातली चाललेली चुळबुळ आता नेहाने बरोबर ओळखलेली असते. नेहा म्हणते की याने जरी लग्नाला होकार दिला ना तरीसुद्धा याच्या मनात दुसरं काहीतरी चालू आहे. इकडे आता माझ्या हा आशूला बोलून गॅरेजवर आलेला असतो आणि शिवाला सगळी हकीकत सांगतो. माझ्या म्हणतो की आता काही उपयोग नाही, मी त्याच्यासोबत मैत्री तोडून आलोय शिवा. शिवा म्हणते की अरे माझ्या, असे बोलण्याने कुठं मैत्री तुटत असती का? पाना गँग म्हणते की हे बघ शिवा, पण त्याने तर मैत्री तोडली ना. शिवा म्हणते की अरे आशूने तरी कुठे त्याला सांगितलं की मा आपली मैत्री तुटली म्हणून. सायनल सर म्हणतो की शिवा मला हे काहीच पटत नाही बरं का, तू काहीही बोलू नकोस आता. पटकन आता शिवा ही रॉकी समोर येते आणि म्हणते की अरे रॉकी, तू तरी यांना समजून सांग ना. रॉकी म्हणतो की म्हणजे मला तू खोटं बोलायला भाग पाडतेस? अजिबात मी खोटं बोलणार नाही. संपदा म्हणते की शिवा तुझं काहीही काय चाललंय, त्यांनी काहीही वागायचं आणि आपण सगळं त्या आशूचं सहन करायचंय का आत्ता? पाना गँग म्हणते की शिवा तू आता खूप काही सहन केलं, खूप काही सोसलं आणि आता हा त्रास त्याला सुद्धा सोसू दे आणि सहन करू दे. आणि सगळी पाण्या गँग आता शिवाला नावं ठेवू लागते. तेव्हा मोठ्याने ओरडत शिवा म्हणते की हे बघा, कुणी आता काहीच बोलू नका, त्याला जे करायचं ना त्याला ते करू द्या. माझ्या म्हणतो की अगं शिवा, तो आशू ना अगोदरच आता वेडा झालाय वेडा, आणि आपण जर त्याच्याशी चांगलं वागण्याचा प्रयत्न जर केला ना तर त्याला वाटेल की आपण जो निर्णय घेतला तो बरोबर आहे. शिवा म्हणते की हे बघा, त्या आशूचा ना गैरसमज झालाय आणि त्यामध्ये तो फसलाय, पण माझा आशूवर पूर्ण विश्वास आहे. शिवा म्हणते की अरे आशूला आपण चांगलं ओळखतो, तो खूप चांगला मुलगा आहे, तेव्हा त्याच्याशी कुणीही वाईट वागू नका आणि हे सगळं ना तुम्ही आता आमच्या नशिबावर सोडून द्या, अशी आता शिवा सगळ्यांना सांगते. शिवा म्हणते की मी तुम्हाला खात्रीने सांगते, जर जगामध्ये प्रेम असेल तर नक्कीच आशू त्या लग्नामधून बाहेर पडेन. संपदा म्हणते की शिवा तुझं काय चाललंय, प्रेम विश्वास, अगं डब्बूने जर तिकडे लग्न केलं ना तुझं प्रेम विश्वास सगळं काही जागच्या जागी राहील. शिवा म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, आशू हा माझा आहे आणि त्याच्या नावाचं मंगळसूत्र माझ्याच गळ्यात राहणार आहे आणि आता आशूला कोणीही त्रास द्यायचा नाही याचं वचन आणि शपथ शिवा आता सगळ्यांकडून घेते. आणि आता शिवाचे ते बोलणे ऐका ऐकता सगळी पाना गँग एकमेकांचे हात पुढे करतात आणि रॉकी म्हणतो की हे बघ शिवा, तुझ्या म्हणण्याप्रमाणे जर झालं तर खरंच आम्ही तुझी साथ देऊ आणि आम्हाला सुद्धा खात्री पटेन की या जगात अजूनही प्रेम आहे. असे म्हणत आता सगळ्यांनी शिवाच्या हातावर हात दिलेले असतात. आणि तेवढ्यात आता मोबाईल बघत शिवा म्हणते की माझं एक अर्जंट काम आहे बरं का, मी आलेच. आणि शिवा तिथून निघून जाते. इकडे आता माझ्या म्हणतो की मी त्या आशूला एवढा डच्चू देऊन आलो, मैत्री तोडून आलो आणि ह्या शिवाचं काय चाललंय यार इकडे. आणि त्यानंतर आता पुन्हा नेहा ही रस्त्यावरती शिवाची भेट घेते आणि म्हणते की शिवा अगं तुला कळतंय का, आशूने लग्नाला होकार दिला. तेव्हा शिवा म्हणते की मला माहिती. नेहा म्हणते की एवढं लाईटली कसं घेऊ शकतेस शिवा तू. शिवा म्हणते की अगं नेहा तू काही काळजी करू नको, जस जसं तुमचं लग्न जवळ येत जाईल ना तस तसं आमच्या नात्यातलं प्रेम माम त्याला अजून माझ्या जवळ आणत जाईल हे तू लक्षात घे. जसं जसं तुमचं लग्न जवळ येईल तसं तसं आशूच्या मनातील माझ्याविषयीचे प्रेम जागे होऊन तो माझ्याकडे येत जाईल एवढं तू लक्षात घे, असा मोलाचा कान मंत्र आता शिवाने नेहाला दिलेला असतो. नेहा म्हणते की मी आता खरंच खूप घाबरले बरं का. शिवा म्हणते की तू आता अजिबात टेन्शन घेऊ नको आणि काही काळजीही करू नको. पण तेवढ्यात समोरून दिव्या आता त्यांना बघते आणि त्यांच्याकडे येऊ लागते. पण तेवढ्यात आता नेहाचं लक्ष दिव्याकडे जाते आणि एवढ्यात आता नेहाचे लक्ष दिव्याकडे जाऊन कानाला हात लावत नेहा आता तिकडे डोळे करून शिवाला म्हणते की शिवा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. तर शिवासुद्धा आता तिरपे डोळे करून मागे बघू लागते. डायरेक्टली आता शिवाने मागं बघितलेलं नसतं तर इकडे लांबूनच दिव्याने दोघींना बघत आता दिव्या विचार करते, होणारी नवीन बायको आणि जुनी बायको एकमेकींच्या समोरासमोर काहीतरी गडबड दिसते. तेवढ्यात आता दिव्याकडे बघत नेहा नाटक करते आणि बोट करत शिवाला म्हणते की हे बघ शिवा, आता तू माझ्या आणि आशूच्या मध्ये अजिबात यायचं नाही बरं का. तुझा आशू हा भूतकाळ होता आणि आता माझा तो भविष्यकाळ आहे. दिव्या आता नेहाचं ते सगळं बोलणं ऐकू लागते. तेव्हा आता शिवा सुद्धा नाटक करत म्हणते की ए तुमच्यामध्ये कोणी येत नाही, चल निघतो आता. तेव्हा आता नेहा म्हणते की मी सुद्धा देसाईंची सून आहे बरं का, मला कमी समजू नको. आणि तेवढ्यात आता दिव्या त्यांचं भांडण चालू असल्याचे कळताच त्यांच्यासमोर येते आणि म्हणते की अगं शिवा तुझं काय चाललंय आणि नेहा तू कशाला भांडतेस. तेव्हा आता शिवा म्हणते की ही माझ्या वाटेला आली आणि मला ज्ञान शिकवायला लागली, जा घेऊन हिला. तर आता नेहा म्हणते की मी नाही, तू जा. शिवा म्हणते की मी माझ्या वस्तीत माझ्या रस्त्यावर उभी आहे.
शिवा म्हणते की हे बघ, तू माझ्या डोक्यात जाऊ नको बरं का. नेहा म्हणते कळलं मला, सांगण्याची गरज नाही अजिबात. आणि लगेचच आता दिव्या हे शिवाचा हात धरते आणि शिवाला ओढून बाईककडे घेऊन जाते. तर पाठीमागून नेहा हसतच आता शिवाला बाय बाय करते. तर शिवासुद्धा वेल डन म्हणून आता अंगठा दाखवते. तेव्हा आता नेहा म्हणते की वाह, इथे तर भारी ॲक्टिंग जमली नेहा तुला. नेहा म्हणते की इथे जर मी ॲक्टिंग करू शकते तर आशू समोर सुद्धा मी ॲक्टिंग करू शकते, याची आता खात्री नेहाला पटलेली असते. आणि आता इकडे आशू हा त्याच्या कारमधून कंपनीसमोर आता गा गाडीत बसणार आणि जाणार, एवढ्यातच एका पाठोपाठ एक पाना गँग तिथे येतात. पटकन आता सायनल सर आशूला मिठी मारतो आणि आता पटकन माझ्यासुद्धा तिथे आलेला असतो. तेव्हा आता सगळ्यांना बघून आता आशू हा माझ्याला म्हणतो की का रे माझ्या, अरे तू इथे कस काय? अरे हे सगळे तुझे मित्र आहेत वाटतं, तू तर आता माझ्यासोबत मैत्री तोडली ना. माझ्या आता आशूकडे बघू लागतो. तेव्हा आता आशू म्हणतो की काल खूप बच्चन टाकून गेला बरं का हा माझ्या. हळूच माझ्या म्हणतो की फ्रेंडशिप तुटली नाही रे, परत परत कनेक्ट होती आणि हॅप्पी फ्रेंडशिप भावा असे म्हणत माझ्या आता आशूजवळ जातो. आणि तेवढ्यात आता त्या सगळ्यांना बघून आशू म्हणतो की तुम्ही मला आता परत पहिल्यासारख्या गोष्टी सांगायला आणि समजवायला आला का? पाना गँग म्हणते की नाही हो, अहो जीजू, आम्ही आता तुम्ही दुसरं लग्न करताय तर तुम्हाला सपोर्ट करायला आलोय. आशू म्हणतो की तुम्ही मला पुन्हा तेच सांगायला आलात आणि माझ्या तर तू माझ्याशी तर मैत्री तोडली होतीस. तेव्हा माझ्या म्हणतो की अरे मैत्री तर मी तेवढ्यापुरती तोडली होती रे, पण आता परत आपली मैत्री झाली ना. माझ्या म्हणतो की आता आमची मतं पुन्हा बदलली बरं का आशू. पाना गँग म्हणते की आम्ही जरी शिवाचे मित्र असलो ना तरी तुम्हाला एकटं सोडणार नाही आणि आम्ही तुम्हाला सपोर्ट करतच राहणार. आणि आता पाना गँग म्हणते की तुम्ही लग्नाच्या पत्रिका छापल्या ना आणि लग्नाविषयी आता बोलू लागतात. इकडे आता आशू त्या सगळ्यांचं ऐकून पुन्हा आता घरी आलेला असतो. तर पटकन आता सीताई आणि कीर्ती आशूला त्याच्या लग्नाची पत्रिका दाखवतात आणि आता सीताई आशूला म्हणते की आशू, तुला ही आवडली ना रे पत्रिका आणि आता तू तुला हवं तसं कर बरं का. सीताई आता आशूला पत्रिका दाखवू लागते. तेवढ्यात कीर्ती आता तिचा मोबाईल दाखवत म्हणते की आशू, पत्रिका बघितल्यानंतर हा ड्रेस मी तुझ्यासाठी सिलेक्ट केला बरं का, तो जरा एकदा बघून घे. आणि तेवढ्यात नेहा तिथे येत म्हणते की कसलं मॅचिंग चाललंय. तेव्हा आता कीर्ती म्हणते की अगं नेहा, अगं तुमच्याच लग्नाच्या कपड्याच्या खरेदीबद्दल आम्ही आत्ता बोलत होतो. आशू नेहाकडे बघत म्हणतो की नेहा, अशी अचानक तू कशी काय ग? तेव्हा आता कीर्ती म्हणते की अरे मीच तिला बोलावून घेतलं. पटकन आता आशू काहीतरी त्याला भूक लागल्यामुळे खायला मागवतो. तेव्हा आता उर्मिला म्हणते की थांबा मी करून आणते. तर नेहा म्हणते की काकू तुम्ही बसा मी आणते. इकडे आता दिव्या ही गॅरेजमध्ये येते आणि शॉपिंग केलेल्या बॅग चंदनकडे देत म्हणते की चंदन एवढ्या बॅग ठेव रे. चंदन म्हणतो की कसल्या बॅग आहेत. तेव्हा आता दिव्या म्हणते की तुला जर काही प्रॉब्लेम असला तर ते मला सांग. चंदन म्हणतो की पण हे बॅग्स तुला कोणी दिल्या? दिव्या म्हणते मी तुला कशाला सांगू.
चंदन म्हणतो की अगं मी तुझा नवरा आहे, या बॅग तुला कोणी दिल्या हे मला विचारायला हवं. चंदन म्हणतो की अगं एवढ्या बॅग्समध्ये तू शॉपिंग करून आणली, एवढे पैसे तुझ्याकडून कसे आले हे मला विचारायला नको का? तेव्हा आता दिव्या म्हणते की चंदन, माझ्या आयुष्यामध्ये तू जास्त घुसतोय असं तुला नाही का वाटत? तेव्हा आता चंदन म्हणतो दिव्या तू कुणाला डेट तर नाहीत ना करत? तेव्हा आता दिव्या म्हणते की चंदन तुला वेड लागलंय का? तुला नसल्या ठेवायच्या बॅग तर नको ठेवू, जाते मी घेऊन. रागाने दिव्या आता त्या शॉपिंगच्या बॅग घेऊन जाते. तेव्हा आता चंदन विचार करतो की नक्कीच दिव्या काहीतरी लपवते आणि ते मला शोधून काढायलाच हवं. इकडे आता सगळेजण जेवण करून रात्री शेकोटी पेटवून शेकत असतात. तर तेवढ्यात सीताई नेहाकडे बघत म्हणते की माझी नेहा एकदा या घरात सून म्हणून आली ना, घर अगदी भरल्या भरल्यासारखं वाटेल. कीर्ती म्हणते की खरंय आई तुझं. पटकन आता कीर्ती म्हणते की पण नेहा कुठे? थांबा मी बघून आलेच. कीर्ती आता नेहाला बघायला जाते, पण तेवढ्यात आता ट्रेमध्ये खिरीच्या डिश घेऊन नेहा तिथे येते आणि प्रत्येकाला एक एक डिश देते. त्यांच्याकडे बघत आता नेहा म्हणते की आता मला खात्री आहे ही खीर तर कुणाला आवडणारच नाही. आणि तेवढ्यात सगळेजण खीर खाऊ लागतात. तर नेहा म्हणते की खीर चांगली झाली नाही ना, मला वाटलंच होतं. तर सगळेजण म्हणतात की नाही नाही, खीर तर खूप छान झाली. तेव्हा आता नेहा बारीक तोंड करत विचार करते की हे असं कसं झालं. तेवढ्यात आता कीर्ती प्रत्येकाला विचारते खीर कशी झाली, तर सगळेजण खीर अप्रतिम झाल्याचे बोलतात. तेव्हा आता कीर्ती ही नेहाकडे बघते आणि म्हणते की कसं काय, खीर तर खूप छान केली आणि खरंच तू देसाईंची सुगरण आहे सुगरण. तेव्हा आता नेहा विचारात पडते. तर आता ज्या वेळेस नेहा खीर बनवत असते त्यावेळेस कीर्ती तिथे आलेली असते आणि नेहा तिथे नसताना कीर्तीने त्या खिरीची चव आता बघितलेली असते. त्यामध्ये आता मीठही नसते आणि साखरही नसतं. तेव्हा पटकन कीर्तीने आता साखर टाकून ती खीर व्यवस्थित केलेली असते आणि त्या खिरीमध्ये आता नेहाने साखर आणि वेलचीसुद्धा टाकलेली असते. तेव्हा गुपचूप आता नेहाजवळ येत कीर्ती म्हणते की नेहा अगं यावेळेस मी तुला वाचवलं, पण दरवेळेस मी वाचवायला नाही येणार तुला. अगं खीर ही साखरेशिवाय आणि वेलचीशिवाय बनतच नसते. कीर्ती म्हणते की दरवेळेस वाचवायला मी नाही येणार तुला, तुझा संसार नेहा तुलाच वाचवायचा आहे. आणि आशू, अरे कशी झाली रे खीर, अशी कीर्ती आशूला विचारते. तर आशू म्हणतो की छान झाली खीर, एकदम मस्त झाली. तेव्हा आता नेहा विचार करते की माझा तर फ्लॉप कीर्तीताईने फ्लॉप केला, शिवा तुझा तरी प्लॉ प्लान आता सक्सेस होऊ दे. इकडे आता शिवा ही सोफ्यावर झोपलेली असते. तेवढ्यात आजी तिथे येते आणि लगेचच शिवाला म्हणते की शिवा अगं मला काहीतरी खायला दे, खूप भूक लागली. शिवा म्हणते की आजी काय पाहिजे तुला? आजी म्हणते की अगं तू देशील ना ते खाईल मी. इकडे आता शिवा पटकन ही आजीला काहीतरी करण्यासाठी किचनमध्ये जाते. इकडे आता नेहा ही जाण्यासाठी बाहेर येते. तर आता नेहा ही आशूला म्हणते की आशू एक सांगू का रे तुला? आशू म्हणतो काय? तर आता नेहा म्हणते की मला जाम भूक लागली रे. तेव्हा आशू म्हणतो की काय ग नेहा, तू खाल्ली नाही का खीर? तेव्हा आता नेहा म्हणते काय करू, खीर सगळ्यांना एवढी आवडली होती ना, मग नाही खाल्ली.
जाऊ दे, मी ऑनलाईनच ऑर्डर करते काहीतरी. आशू म्हणतो की अगं ऑनलाईन कधी येणार, ते थंड होणार, त्यापेक्षा चल मीच तुला बनवून देतो आणि चल, असे म्हणत आता आशू हा नेहाला पुन्हा आतमध्ये घेऊन जातो. इकडे आता शिवा ही आजीला न्यूडल्स बनवू लागते, तर तिकडे आशू हा नेहासाठी मस्तपैकी आता काहीतरी बनवत असतो. तर तेवढ्यात आजी म्हणते की शिवा तू कशी पटदिशी गाडी दुरुस्त करती तशी तू देखील आता पटदिशी न्यूडल करायला शिकली. तेव्हा आता शिवा खूप खुश होते. इकडे आता शिवाने मस्तपैकी आजीसाठी न्यूडल्स बनवून आता शिवा ते न्यूडल्स आजीला देते, तर प्रेमाने आजी ते खाऊ लागते. न्यूडल्स खाताच आजी म्हणते की अगं शिवा काय मस्त न्यूडल्स झाल्यात आणि तुझ्या हातची चव कुणी विसरतंय का? शिवा आता खुश होते. शिवा म्हणते की आशूला सुद्धा न्यूडल्स खूप आवडायचे. तेव्हा आता आजी म्हणते की शिवा मी काय म्हणते, तुला जर एवढी आशूची काळजी वाटते ना तर त्यालाच न्यूडल्स शिकवायचे ना तू. शिवा म्हणते की आजी असं कधीच होणार नाही, आशूला तर आयुष्यभर मी माझ्या हातचेच न्यूडल खायला देणार. आणि आता इकडे आशूने देखील नेहासाठी न्यूडल्स बनवलेले असतात आणि आता दोघेही न्यूडल्स खाऊ लागतात. तर नेहा म्हणते की बघते आता आशूने कशी न्यू न्यूडल्स बनवले ते. आणि पटकन आता नेहा ही आशूने बनवलेले न्यूडल्स खाते आणि तेवढ्या ते न्यूडल खात ते न्यूडल खूप मस्त झाल्याचे आता नेहा ही आशूला सांगते आणि म्हणते की का रे पण तुला हे कोणी बनवायचे शिकवले? तेव्हा आता आशू म्हणतो की काय करायचं. तेव्हा आता असतच नेहा म्हणते की ज्याने कोणी शिकवलंय ना अगदी मस्त शिकवलंय. तेव्हा पटकन आता आशूला पुन्हा शिवाची आठवण येते आणि आता शिवासुद्धा असेच न्यूडल बनवायची हे आता आशूच्या लक्षात येऊन आशू आता पुन्हा शिवामध्ये हरवलेला असतो आणि शिवाचे प्रेम आता आशूला अजून अजून जवळ आणत असते. तेव्हा आता पान्हा गँग आणि नेहाच्या कमालीने आशू आणि शिवा यांच्यामधलं प्रेम पुन्हा आता पहिल्यासारखी करून नेहा आणि पान्हा गँग आता शिवा आणि आशूला पुन्हा एकत्र कसे आणतात हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.